होळी सणानिमित्त लागणारी टिमकी बनवण्याची लगबग सध्या येवला शहरात सुरू असून पंचवीस ते तीस टक्क्यांनी टिमक्यांच्या किमतीत वाढ झाली आहे. होळी सणाच्या दिवशी होळी पुढे टिमकी वाजवण्याची परंपरा असून हीच टिमकी बनवण्यात कारागीर व्यस्त असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे.
आम्ही पाच सहा पिढ्यापासून टिमकं बनवून राहिलो. राक्ष पक्षाचे नावंसुद्धा टाकेले. Rashtrawadi, Congress, B J P, Shiv Sena, मनसे. आता इलेक्शनचे जे परेडमध्ये त्यांचे नाव टाकेले, काही पिक्चरचे नाव टाकेले. दहा वीस टक्के वाढेल बी मालामध्ये. त्याच्यामुळे आता यंदा थोड्या टिमक्या कमी पण बनवले. एवढं पाणी पाऊस नाही, काही नाही, त्याच्यामुळं थोडं बेकारी, धंदा पाणी नाही काही.
मी टिमक्या ह्या पाच सहा पिढ्यापासून बनवितो. आमच्या घराण्यात बनवतात आणि दरवर्षी टिमक्या दोन तीन हजार बनवित होतो मी. आता काही जास्त प्रमाणात बनवलेले नाही. खप, कातडी, वाण आणि प पट्टी देखील टाईमवर भेटत नाही, धुळ्याहून आणावं लागते. त्याच्यामुळे कंटाळा केलेला आहे. आता याच्यापुढं टिमक्या हे आहे एवढ्या जिकायचे आहे, याच्यापुढं बनवायचे देखील नाही. आता निवडणूक लागलेली आहे, राजकीय पक्षाचे टिमक्यावर नाव टाकलेले आहे. मनसे, राष्ट्रवादी, भाजप अशा पिक्चरचे असे टिमक्यावर नाव टाकलेले. आता कोणाचे भासते ते बघावं लागेल आपल्याला.